We want देश की बेटी कैसी हो? देश की बेटी कैसी हो? बहन हम शर्मिंदा हैं, बहन हम शर्मिंदा हैं। कैसी हो? We want, we want. बहन हम
Hang the culprit.
Hang the culprits. This rally we have organized against Kolkata rape and murder case. All doctors, all female doctors, even all male doctors, nobody is going to tolerate all this nuisance. We want justice. We want justice. We want justice. एक दो तीन चार, एक दो तीन चार. बहन हम शर्मिंदा है, बहन हम शर्मिंदा है. नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. We want देश की बेटी कैसी हो? सुरक्षित हो, सुरक्षित हो. देश.
नमस्कार, मी सुनील कतारे, Maharashtra News छत्तीस मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. नवी मुंबईच्या प्रलंबित प्रश्नांवर आपण नेहमी चर्चा करत असतो. कोलकात्यामध्ये झालेल्या अ, बलात्काराच्या आरोपानंतर डॉक्टर महिलांचा आणि डॉक्टर पुरुषांचा या ठिकाणी अ, संप आहे. तळोजा फेज टू मध्ये आपण आहोत. एकंदरीत पाहायला गेलं तर नवी मुंबईमध्ये कोलकात्यामध्ये झालेल्या अ, पडसाद उमटायला सुरुवात झालेली आहे. महिलांवर अन्याय वेगवेगळ्या ठिकाणी या ठिकाणी होतोय. आपण काही डॉक्टर समितीच्या आपल्यासोबत जोडलेले आहेत, त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. नेमका काय प्रकार होता, कशामुळे आज या ठिकाणी अ, एवढा डॉक्टर समुदाय एकत्रित झालेला आहे, काय भावना आहे, या सगळ्या बाबतीत आपण अ, अ, पडताळणी करणार आहोत. अ, सर, तुमच्याकडे येतो. कसं पाहता अ, ह्या मोर्चाच्या मागचं नेमकं समीकरण काय?
कोलकात्यामध्ये जे बॅड घटना घडलेली आहे त्याच्या निषेधार्थ आज आम्ही सगळे डॉक्टर्स रस्त्यावरती उतरलेलो आहोत आणि आम्हाला फक्त एकच मागणी आहे की आमच्या मुली, आमचे जे डॉक्टर्स, वर्कर डॉक्टर्स, आहेत, नर्सेस, स्टाफ जो पण रुग्णांना सेवा देत आहे, चोवीस तास सेवा देत आहे, त्यांची सेफ्टी पाहिजे, त्यांची सुरक्षितता पाहिजे. आणि जे कोलकात्यामध्ये जे बॅड हत्या जी झालेली आहे त्याच्याविषयी आज आम्ही निषेध करत आहोत आणि त्यांना जे कल्प्रिट्स आहेत त्यांना फाशी दिली पाहिजे आणि ते दिल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाहीत. आम्ही आमचे छोटे मोठे आंदोलन हे असे चालूच राहणार आहेत.
अ, सर, पाहायला गेलं तर नवी मुंबई सारख्या मुंबईसारख्या धावपळीच्या शहरामध्ये डॉक्टरचा खाता अतिशय महत्त्वाचा आहे, वैद्यकीय खाता अतिशय महत्त्वाचा आहे आणि तो आज संपावर उतरलाय. संपूर्ण महाराष्ट्रासोबत देशभरामध्ये खरं तर जस्टिसची प्रार्थना केली जाते. काय भावना आहे नेमकी?
डॉक्टरला सगळे आपण देव मानतो, देवानंतर डॉक्टर असतो. आज त्यांना जे सेवा छत्तीस तास सेवा देणारी जी आमची बहीण होती तिच्यावरती जर हल्ला होऊन तिचं जर हत्या होत असेल तर आज सुरक्षितता कुठे गेले? सुरक्षितता राहिलीच नाहीये. गव्हर्नमेंटशी सगळ्यांची आमचा अपील आहे की आम्हाला सुरक्षितता द्या. आणि वारंवार आधीमध्ये आपण ऐकतो बघतो की डॉक्टरांवरती होणारे जे आधीमध्ये सुद्धा अत्याचार आहेत, क्लिनिक्समध्ये म्हणा, हॉस्पिटलमध्ये म्हणा, हॉस्पिटलची तोडफोड म्हणा, त्याही गोष्टी त्याच्याशी संलग्न आहेत, त्याही कुठेतरी थांबल्या पाहिजेत. आणि सगळ्यात प्रथम मागणी तर हीच राहणार आहे की आमच्या मुलीला मोमिताला तिच्या जर आत्म्याला शांती पाहिजे असेल तर ते फासावर लटकलेच पाहिजेत. जे दोषी आहेत ते फासावर लटकले पाहिजेत. त्यामुळे आमचा निषेध आहे, ममता सरकारवरती आमचा निषेध आहे. आणि तळोजा डॉक्टर असोसिएशनच्या माध्यमातून, नवी मुंबई डॉक्टर असोसिएशनच्या माध्यमातून आम्ही आज निषेध करत आहोत.
अ, सर, आप नक्कीच पाहायला गेलं तर आपल्यासोबत अनेक महिला देखील उपस्थित आहेत. डॉ- मॅडम, तुमच्याकडे येतो. कसं पाहता आज खरं तर जस्टिस काढायची वेळ येते, रस्त्यावर उतरायची वेळ येते, अ, अतिशय महत्त्वाचं खातं या ठिकाणी रस्त्यावर उतरताना दिसलं आहे. काय भावना आहे तुमची? मुख्यमंत्री किंवा अनेक महाराष्ट्राचे दिग्गज पदाधिकारी या माध्यमातून जर तुमचा व्हिडिओ पाहत असतील तर तुम्हाला त्यांच्याकडे काय मागणी असेल, विशेष मागणी काय असेल?
मी एक महिला डॉक्टर, माझं नाव डॉक्टर आरती मिश्रा, मी कार्डिओलॉजी विभागात डॉक्टर आहे. आपलं मनोगत व्यक्त करताना मला सांगावं असं वाटतं की एव्हरी ट्वेंटी फोर आवर्स, दर दुसऱ्या दिवशी माझी चोवीस तास ड्युटी असते. माझ्याप्रमाणे इतरही सगळ्या डॉक्टर्सनी चोवीस चोवीस तास ड्युटी केली आहे. जेव्हा आम्ही ड्युटी करतो तेव्हा आम्हाला काहीही सवलत दिली जात नाही की you are a female, तुम्ही नाईट करू नका, असं कधी म्हटलं जातं का? असं कधीच म्हटलं जात नाही. तेवढीच ड्युटी आम्हाला दिली जाते. त्यावेळी अशा नाईट ड्युटीवर आम्ही असताना आमच्या सुरक्षेची काय हमी आहे? आता जी case murder, brutal murder, it was a brutal murder plus rape, अशा घटना होत असतील तर कोणत्या सुरक्षेच्या हमीवर आम्ही सगळ्यांनी जॉबला जावे? आणि आमच्या कुटुंबियांना देखील आमची काळजी वाटते. अहोरात्र काम करणाऱ्या महिला काय पुरुषच कर्मचारी सुद्धा त्यांच्यावर देखील अन्याय होऊ शकतो. त्यामुळे आमची एकच मागणी आहे की महिला कर्मचारी, महिला डॉक्टर्स आणि पुरुष डॉक्टर सगळ्यांनाच एकंदरीत सुरक्षा देण्यात यावी. हा मुद्दा फक्त रेपचा नाही आहे, तर बऱ्याचदा पेशंटचे नातेवाईक सुद्धा मारहाण करतात डॉक्टरांवर. अशा वेळी जेव्हा आपण त्यांना सवलती सर्व देतो, त्यांचा उपचार रात्री अहोरात्री करतो, तेव्हा त्यांनीच आमच्यावर मारहाण मारहाण करावी हे सगळं अगदी निषेधार्थ आहे. त्याविरुद्ध आमचे तलोजा डॉक्टर्स वेलफेअर असोसिएशनतर्फे आम्ही हा संप पुकारला आहे आणि आमच्या दोनच मागण्या आहेत. पहिली म्हणजे डॉक्टर्सला योग्य सुरक्षा प्रत्येक प्रायव्हेट प्लस गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये देण्यात यावी आणि दुसरं म्हणजे जो रेप आणि ब्रुटल हत्याकांड झालेला आहे त्याचा लवकरात लवकर, आपल्या देशात कोणताही निकाल लागायला आठ आठ वर्ष का बरे लागले जातात? निर्भयाच्या हत्याकांड झाल्यानंतर आठ वर्षाने आरोपीला फाशी देण्यात यावी. आपण का फाशी देऊ शकत नाही? उद्या आरोपी तुमच्या कटडीत आहे, कोणाची वाट बघताय? का आपण अ, भर चौराह्यात त्यांना फाशी देऊ शकत नाही? तर आमची ही मागणी आहे की लवकर करावी.
अ, नक्कीच पाहायला गेलं तर डॉक्टर अ, मंडळीशी आपण संवाद साधला, त्यांची काय खतखत आहे, नेमकं गुन्हेगारांवर शिक्षा झाली पाहिजे. गेल्या अनेक वर्षापासून अनेक वेगवेगळ्या कायद्यांमध्ये बदल करणं खरं तर गरज आहे असं आपल्या डॉक्टर म्हटलेलं आहे. सर, तुमच्याकडे येतो, कसं पाहता आज अ, डॉक्टर तळोजा वेलफेअर असोसिएशनच्या माध्यमातून अ, या ठिकाणी अ, मोर्चा काढण्यात आलेला आहे, काय महत्वाची भूमिका आहे, नेमकं काय समीकरण आहे?
आम्ही अ, तळोजा डॉक्टर वेलफेअर असोसिएशनतर्फे हा निषेध मोर्चा काढलेला आहे. सर्वांना माहिती आहे, कलकत्त्याला आमची भगिनी छत्तीस तास ड्युटी करून थोडा वेळ आराम करण्यासाठी गेली असता तिला अत्याचार, रेप करून मर्डर करण्यात आलेला आहे. सर्वांना ही कल्पना माहिती आहे. तर सरकारने याच्या विरुद्ध कठोरात कठोर कारवाई करावी आणि कायदे जे आहेत जुने कायदे ते बदलून काहीतरी नवीन इन्स्टंट कायदे आणावेत. फास्ट ट्रॅक फास्ट ट्रॅकमध्ये अशा चौकशा व्हाव्यात आणि लवकरात लवकर अशा गुन्हेगारांना फाशीची शिक्षा व्हावी. फाशीपेक्षा कमी काहीच नाही. भर चौकात अशा लोकांना फाशी दिली तरच जरम बसेल, नाहीतर जबर बसणार नाही.
अ, नक्कीच आपण आणखीन काही डॉक्टर आहेत, ताई तुमच्याकडे येतो, पुढे या जरा. हाँ, आप आइए आगे. क्या कहना चाहेंगे आज ये माहौल पे तलोजा फेज टू में डॉक्टर एकत्रित हुए हैं, अनेक बदलाव यहाँ पे इसके आगे देखने को मिलेंगे, लेकिन प्रशासन से क्या विशेष मांग है आपकी?
मांग यही है कि हम भी प्रैक्टिस करते थे, हम भी हॉस्पिटल में ड्यूटी करते थे, बट अब ये जो घटना घटी है इसके बाद हम सोचते हैं कि हम कैसे आगे जो आगे जो लड़कियां हैं उनके पेरेंट्स कैसे अलाउ करेंगे उनको हॉस्पिटल में तीन तीन दिन चार चार दिन। मैंने खुद ड्यूटी किया है दिवाली में, इसमें जब सारे डॉक्टर्स छुट्टी पे रहते थे तो मैं अकेले डॉक्टर जो कैजुअल्टी, आई सी यू सारा चीज़ हैंडल करना पड़ता है जो प्राइवेट नर्सिंग होम्स रहते हैं उसमें। बट अब वो चीज़ सोच के डर लगता है कि हम अब आगे कैसा कैसे इस चीज़ को सेफ समझेंगे। इसका बस यही है कि अब जल्द से जल्द इस चीज़ से जो भी है, जो भी कल्प्रिट है, उसको आप पकड़ के फ़ौरन उसको सज़ा दो, छुपाओ मत। गवर्नमेंट साथ दो, जो हॉस्पिटल है, जिस हॉस्पिटल में ये चीज़ हुई है वहाँ कोई सी सी टी वी कैमरा नहीं था वहाँ पे। सबसे बड़ी बात ये, इतना बड़ा गवर्नमेंट हॉस्पिटल सेमिनार हॉल में ये चीज़ हुआ है और वहाँ पे अभी तक किसी ने कोई बयान नहीं दिया है। वहाँ के जो प्रिंसिपल है उनको जो है वहाँ से दूसरी जगह वो ट्रांसफ़र हो गए, तो वहाँ पे उन्होंने किसी ने कोई और ऊपर से छुपाया जा रहा है। वहाँ की जो सरकार है वो भी इस चीज़ को छुपा रही है। तो प्लीज़ सब इसका साथ दें। डॉक्टर्स क्या कोई भी लड़की हो, प्लीज़ जल्द से जल्द, अगर जितने जल्दी हो सके उतने जल्दी उसको अगर सज़ा मिलेगी तो आइंदा ये चीज़ नहीं होगी।
अ, नक्कीच पाहायला गेलं तर आपल्यासोबत डॉक्टर आहेत. सर, तुमच्याकडे येतो, कसं पाहता या ठिकाणी आज मोर्चा काढण्यात आलेला आहे, अनेक विषय या ठिकाणी जोडलेले आहेत, प्रशासनाच्या विरोधात असतील, डॉक्टर सुरक्षेच्या विरोधात असतील, कसं भावना?
और ये कैसा है कि सेफ्टी सबसे इम्पोर्टेंट है. प्रशासन को ध्यान देना चाहिए. प्रशासन अपने तरफ से कर रही है, ये डिनाई नहीं करते हम लोग, लेकिन प्रशासन को इससे अच्छा करना चाहिए. आज जो हॉस्पिटल है आरजी कर हॉस्पिटल वेस्ट बंगाल में, मेरी वाइफ है डॉक्टर आरती, आप लोगों को पता होगा दो हज़ार तेरह में हम लोग उसमें ही एडमिशन लेने वाले. डॉक्टर आरती का एमडी मेडिसिन में सिलेक्शन हुआ था और आरजी कर में हम लोग गए थे, हम दोनों ही गए थे. हम लोगों ने आरजी कर हॉस्पिटल देखा था, उसमें एडमिशन ले रहे थे. फिर बाद में ये हुआ कि और रैंक का शफलिंग होके और अच्छा मिला, फिर इसने बेंगलोर मेडिकल कॉलेज चुना था उसमें. लेकिन ये सोच के आज डर लगता है कि क्या उस हॉस्पिटल में हम लोग पढ़ रहे होते क्या, इसके बारे में क्या बोलते?
हाँ, ये कॉलेज की काउंसलिंग में मैंने खुद आरजी कर मेडिकल कॉलेज भरा था, तो आज लगता है कि अच्छा हुआ नहीं लिया. That is the real fact. But ऐसा डर रहना ही क्यों चाहिए? इतने बड़े बड़े मेडिकल कॉलेजेस में ऐसे हादसे हो सकते हैं. ये जो हमारी महिला सहकर्मी है, एक छोटे क्लिनिक चलाती है, तो वहाँ क्यों नहीं हादसे हो सकते? मैडम, आपको कई बार ऐसा एक्सपीरियंस आया है कि पेशेंट के जो रिलेटिव है वो एरोगेंट बिहेवियर कभी आपने फेस किया है?
यस, बहुत बार ऐसे होता है कि पेशेंट के रिलेटिव्स डॉक्टर, लेडी डॉक्टर से बहुत बार एरोगेंटली बात करते हैं. ये सब बंद होना चाहिए. डॉक्टर जो है आपका बीमारी ठीक करते हैं, आपकी जान बचाते हैं. उनके लिए आपके मन में हमेशा रिस्पेक्ट होना चाहिए, हमेशा आप उनको रिस्पेक्ट देना चाहिए.
अ, नक्कीच पाहायला गेलं तर सर तुमच्याकडे येतो पुन्हा एकदा, क्या बताना चाहेंगे ये जो आज नियोजन कसं असणार आहे आणि आज या ठिकाणी संप राबवण्यात आला, याची पुढची रूपरेखा कशी आहे, इथून गेल्यानंतर तुमचं पुढचं पाऊल काय असणार?
आता इथे गेले तर आम्ही आमच्या एक स्टेज आहे, स्टेजवर आम्ही सगळे मिळून एक संवाद देणार आहे सगळे नॉर्मल पॉप्युलेशनला की कसा आमची सुरक्षा असेल, तुम्ही सगळे विचार करा आणि तुम्ही सगळे एकत्र होऊन गव्हर्नमेंटला प्रेशर करा की आमची सुरक्षा गव्हर्नमेंट करणार आहे, लेकिन गव्हर्नमेंट कधी करणार आहे? गव्हर्नमेंट पब्लिकचं आहे, पब्लिक सपोर्ट भेटले तर गव्हर्नमेंट नक्की करणार आहे. तसंसाठी आम्ही सगळे पब्लिकला आव्हान करते आहे की please save us, save us, save us.
अ, नक्कीच पाहायला गेलं तर डॉक्टर या ठिकाणी एकत्रित आलेले आहेत, आपण त्यांच्याशी संवाद केला. प्रशासनाला कायद्याच्या तरतुदीमध्ये महिलांच्या सुरक्षेसाठी नक्कीच बदल करावा लागणार आहे, त्यासोबतच डॉक्टरांच्या सुरक्षेसाठी देखील नवीन विचार करण्याची गरज या ठिकाणी या संपाच्या माध्यमातून आपण डॉक्टरांशी संवाद केल्यावर कळलेली आहे. अशाच वित्तबातम्या जाणून घेण्यासाठी महाराष्ट्र छत्तीस चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट अश्विन सोबत सुनील कातारे, महाराष्ट्र न्यूज छत्तीस.